नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी, तात्यांच्या आठवणी भाग दुसरा. तात्यांनी जरी जगाचा निरोप घेतला तरी त्यांनी असंख्य आठवणी मागे सोडून गेले आहे. जिल्ह्याच्या राजकारणातील किंग मेकर ज्ञानेश्वर पाटील जेव्हा पत्रकाराला मित्र मानतात, तात्यांच्या आठवणीला उजाळा देणारा PUJYA NAGRI NEWSचा दुसरा भाग.
आज माझे मित्र निसारभाई या कार्यक्रमाला त्यांच्यासोबत उपस्थित गणगे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व, आणि बाळासाहेबांनी आम्हाला आमदार केलं, भैयाला पवार साहेबांनी आमदार केलं, त्यांच्यावर वेळ आली म्हणून आम्ही पळून जाणारी माणसं आहेत का? आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं, आम्ही ओरिजिनल शिवसेनेचे आहेत. भैयाने सांगितलं मी पवार साहेबाबरोबर आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurdwadi bypass road, police colony समोर, परंडा. राजकारणातील किंग मेकर असलेले माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील जेव्हा पत्रकाराला आपला मित्र मानतात तेव्हा तात्यांच्या मनाचा मोठेपणा दिसून येतो. तर तात्यांनी PUJYA NAGRI NEWSच्या कार्याचं कौतुक केलं. निमित्त होते PUJYA NAGRI NEWS व बळीराजा शेतकरी संघटनेच्या परंडा येथील कार्यालयाचं उद्घाटन कार्यक्रम. ज्ञानेश्वर पाटील यांच्या हस्ते PUJYA NAGRI NEWSच्या कार्यालयाचं 2 वर्षापूर्वी उद्घाटन करण्यात आलं होतं. यावेळी सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी तात्यांनी मनोगत व्यक्त करताना म्हणाले, निष्ठा जपली पाहिजे. त्यांच्या मनातील शब्द बाहेर पडत होते. याचाच अर्थ पक्षनिष्ठा तात्यांमध्ये ठासून भरलेली होती. त्यामुळे ते निष्ठा कायम ठेवण्याचा सल्ला देत होते. कोणत्याही क्षेत्रात असो, निष्ठा काय असते ते तात्यांकडून शिकायला हवी.
माननीय श्री ज्ञानेश्वर तात्या पाटील साहेबांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी शुभेच्छा द्याव्यात.
आज माझे मित्र निसारभाईच्या माध्यमातून काम करत असताना सामान्य माणसापासून वडीलधाऱ्यापर्यंत चांगलं काम निसारभाईच्या माध्यमातून या शहरामध्ये, या तालुक्यामध्ये एक बातम्या, त्याची धडपड हे मी बघितलेले आहे. आणि मला आज खरंच तुम्हाला सांगू इच्छितो, या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले सगळ्या लोकांचं मी मनपूर्वक आभार मानतो, कारण हा छोटासा कार्यक्रम आहे. हा निसारभाई असेल, गणगे साहेब असतील, यांच्या कार्यालयाचं उद्घाटन आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळेजण त्यांना थोडी का होईना ताकद म्हणून उपस्थित राहिला, त्याबद्दल सगळ्याचं मी मनपूर्वक आभार मानतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उद्घाटन मगाशी आम्ही केलं, दत्तानाने सांगितलं या तालुक्यामध्ये ठाव ठिकाणा कुठंतरी पाहिजे, 100% ठाव ठिकाणा पाहिजे. गणगे साहेबाला आणि निसारभाईला एक सांगतो, कार्यालय बदलू नका, म्हणजे कार्यालयाची पण निष्ठा राहिली पाहिजे ना. त्या लोकांनी सगळ्यांनी सहकार्य केलेली, म्हणून ही कार्यालय पक्ष ही निष्ठा या कार्यालयाची टिकली पाहिजे, सगळ्याचं प्रेम तुम्हाला मिळालं पाहिजे.
शिवसेना पक्ष फुटल्यावर सत्तेत सहभागी झाले, मात्र तात्यांच्या निष्ठेला कोणी फोडू शकले नाही. तात्यांची ताकद मतदारसंघातील गोरगरीब जनता, शेतकरी होते. त्यांच्या मदतीसाठी तात्या नेहमी धावून जात होते. यामुळे ते गरिबांचे मसीहा होते. ज्ञानेश्वर पाटील यांच्या विरोधात असणाऱ्या जिल्ह्याच्या राजकारणातील मोठमोठे प्रस्थापित नेत्यांना देखील ज्ञानेश्वर पाटील नावाची भीती वाटत होती. तात्यांचा राजकारणातील दरारा केवळ निष्ठेवर व जनतेमधून मिळालेल्या प्रेमामुळे कायम होता. आजारी असताना लोकसभा निवडणुकीत शिवसेनेला विजय मिळवून देण्यासाठी तात्यांनी खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या खांद्याला खांदा लावून मतदारसंघ पिंजून काढला. काही झाले तरी गद्दारांना धडा शिकवायला पाहिजे असं मनात निश्चय केला होता. जीवाची पर्वा न करता उद्धव ठाकरे यांना बळकट करण्यासाठी झटत होते व त्यांना यश देखील आले. तात्यांच्या मनातील तळमळ मतदारांनी मतदान करून पूर्ण केली. ओमराजे निंबाळकर यांना खासदार करण्यात ज्ञानेश्वर पाटील यांचा सिंहाचा वाटा आहे.
या मतदारसंघामध्ये काम करत असताना दोन्ही सर्कल असेल मतदारसंघामध्ये मी झालं भैया झालं, लोकांना कधी फसवून मतं घेत नाही. आम्ही कायमस्वरूपीचे भांडवल आहे, लोकांना फसवून घ्यायचं नाही. एवढं होतंय, एवढं करता येतंय की पुढच्या वेळेस करू. 4.5 वर्ष झालं, अवस्था बघितली तर नग वाटतंय. कपलापूर ते लोणी काय रस्त्याची अवस्था, काय केलं पाहिजे. आणि बाळासाहेबांनी आम्हाला आमदार केलं, भैयाला पवार साहेबांनी आमदार केलं, त्यांच्यावर वेळ आली म्हणून आम्ही पळून जाणारी माणसं आहेत का?
आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं, आम्ही ओरिजिनल शिवसेनेचे आहेत. बायाने सांगितलं मी पवार साहेबाबरोबर आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.